नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. माननीय श्री यज्ञसेन पाटणकर, कोयना एज्युकेशन सोसायटीचे संचालक यांनी माहुशी येथील गणेश मंडळास भेट देऊन आरती करून बाप्पांचे दर्शन घेतले व देखाव्याचे उद्घाटन केले. यावेळी गावातील सर्व नागरिकांना चांगले आरोग्य लाभावे, बळीराजाला चांगले दिवस येऊ देत अशी प्रार्थना बाप्पांच्या चरणी केली. माहुशी गावाला एक चांगला सामाजिक, वैचारिक, सांस्कृतिक व राजकीय वारसा लागलेला आहे आणि तो आजही ग्रामस्थांनी एकोप्याने जपलेला आहे. गावातील गणेशोत्सवाचे हे 27वे वर्ष असून एक गाव एक गणपती ही आदर्श पद्धत माहुशी गावाने आजही जपलेली आहे. पुणे येथून पाचगणी, mhahableshwar व वाईला लाखो पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. त्यांच्या सुविधेसाठी व दळणवळण वेगाने होण्यासाठी महत्त्वाचा ठरणारा हॅम 2 योजनेअंतर्गत सुरू असलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरूर वाई पाचगणी mhahableshwar कुंभरोशी असा साधारण 59 किलोमीटरच्या लांबीच्या या प्रकल्पाची पाहणी आज मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केली व उर्वरित कामाबद्दल अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या कामासाठी अंदाजे खर्च 293 कोटी असून या मार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर पर्यटन व्यवसाय आणखी वाढेल, स्थानिकांना रोजगार मिळेल असे यावेळी बोलताना मकरंद पाटील यांनी सांगितले. सातारा जिल्ह्यात एकूण 41 आश्रमशाळा असून या शाळेतील एकही विद्यार्थी गोवर आजाराच्या संरक्षणासाठी देण्यात येणाऱ्या लसीपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घ्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय सुकाणू समितीची बैठक जिल्हाधिकारी श्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेली असून या बैठकीला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्यासह तालुका वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. साताऱ्यातील खेडपाटा परिसरात एका मॉलमध्ये चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना समोर आलेली आहे. साई सुपरमार्ट नावाच्या मॉलमध्ये शुक्रवारी पहाटे 2 पेटी चोरी झाली असून चोरट्यांनी इन्व्हर्टर, CPU आणि वायफाय डाटा डिव्हाइससह रोख रक्कम आणि सुकामेवावरतीही हातसाफ केला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आलेली असून जेव्हा मॉलचे मालक रोजच्या कामासाठी आले त्यांना मॉलचे शटर आणि भिंत फोडलेली दिसली. चोरट्यांनी शटरची बाजूची भिंत फोडून मॉलमध्ये प्रवेश केला आणि महत्त्वाची इलेक्ट्रॉनिक उपकरणं जसं की वायफाय यंत्रणा, इन्व्हर्टर, CPU चोरून नेली. इतकंच नाही तर मॉलमधील साहित्य अस्ताव्यस्त करत सुकामेवा, काजू, बदाम आणि गल्ल्यातील 1700 रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. सातारा जिल्ह्यात मालमत्तेविरोधात गंभीर गुन्हे करणाऱ्या एका टोळीवर मोठी कारवाई करत सातारा पोलिसांनी टोळीतील 2 प्रमुख सराईत गुन्हेगारांना 2 वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार केले आहे. साखळी चोरी, जबरी चोरी, दरोडा यांसारखे गुन्हे करून दहशत निर्माण करणाऱ्या या गुन्हेगारांवर महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम 55 अन्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे. याबाबत पोलीस विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार टोळी प्रमुख स्वप्नील उर्फ बाळू सुरेश जाधव वय 24 आणि टोळी सदस्य निखिल उर्फ काळू सुरेश जाधव दोघेही राहणार तावडी, तालुका फलटण यांच्यावर शहर पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही टोळी सातारा जिल्ह्याला लागून असलेल्या पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूर, पुरंदर आणि सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातही सक्रिय होती. महिलांच्या गळ्यातील दागिने जबरदस्तीने हिसकावणे, वाटमारी करणे अशा गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते.
आईच्या कुशीत लहानग्यांचा श्वास सुरक्षित राहण्यासाठी आरोग्य यंत्रणेने राबवलेल्या उपाययोजनांना यश येत असल्याचे दिसत आहे. नवजात आणि वर्षाच्या आतील बालकांचा मृत्यू टाळण्यासाठी जाणीवपूर्वक झालेल्या प्रयत्नांमुळे जिल्ह्यातील बालमृत्यू आणि अभ्रक मृत्यूदराचे प्रमाण घटून नवजीवनाला दिलासा मिळाला आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांनी राबवलेल्या मोहिमा, आशा वर्कर आणि अंगणवाडी सेवकांच्या सक्रिय सहभागामुळे सकारात्मक बदल झालेला दिसून येत आहे. गेल्या वर्षी 2023-24मध्ये जिल्ह्याचा बालमृत्यू दर 11% होता. तो 2024-25मध्ये 3 टक्क्यांनी कमी होऊन 8 टक्क्यांवर आलेला आहे. डिजिटल युगात वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. याच हेतूने सायबर शिक्षा सायबर सुरक्षा या उपक्रमांतर्गत दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी Cambridge International English Medium School, Wade, Satara येथे सायबर सुरक्षा जनजागृती सत्र आयोजित करण्यात आले होते. या सत्राचे आयोजन Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Studies and Research, Varye, Satara यांच्या विद्यार्थिनी पूजा शिंदे व दिया सकुंडे यांनी क्विक हिल फाउंडेशनच्या सहकार्याने केलं. शाळेच्या प्राचार्या श्रीमती रोहिणी आर चव्हाण यांचीही यावेळी उपस्थिती होती. साताऱ्यामध्ये IT park व्हावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाकडे करण्यात येत होती. अखेर या प्रकल्पाला मान्यता मिळालेली असून आज सातारा शहराजवळील लिमखिंड परिसरातील जागेची पाहणी उद्योग विभागाकडून करण्यात आलेली असून या जागेचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात आले असून येथील जागा हस्तांतरणासाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना सूचना केल्या असून सातारा जिल्ह्यातील अनेक तरुणांना नोकरीची संधी IT पार्कमधील कंपन्यांमुळे निर्माण होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. कुरिअर कर्मचाऱ्यावर हल्ला करून 92 तोळे सोने आणि रोकड लुटणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. तळबीड पोलीस ठाणे हद्दीतील तासवडे टोलनाक्याजवळ ST बसमध्ये दरोड्याची ही धक्कादायक घटना घडली होती. 30 जुलै रोजी पहाटे श्रावणी हॉटेलसमोर तीन दरोडेखोरांनी ST बसमध्ये घुसून कृष्णा कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्यावर जबर मारहाण केली आणि तब्बल 92 तोळे सोने व 32,500 रुपयाची रोकड लुटून पसार झाले होते. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. तपासादरम्यान दोन आरोपी राहुल शिंगाडे आणि महावीर कोळपे यांना पोलिसांनी अटक केली. चौकशीत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपी महावीर कोळपे हा स्वतः कुरिअर कंपनीत काम करत होता आणि त्यानेच संपूर्ण कट रचला होता. आज दुपारी फलटण शहर आणि उपनगरामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली असून गेल्या तासाभरापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची, विशेषतः गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी बाहेर पडलेल्यांची मोठी तारांबळ उडाली. आज सकाळपासून शहरात पावसाळी वातावरण होते आणि अधूनमधून हलक्या सरी बरसत होत्या. मात्र दुपारनंतर पावसाचा जोर प्रचंड वाढला. या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक प्रमुख रस्त्यांवर आणि खोलगट भागांमध्ये पाणी साचले असून ज्यामुळे वाहतुकीचा वेग मंदावला आणि काही ठिकाणी वाहतूक कोंडी झाली.
सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाला माझा नव्हे तर मुख्यमंत्री devendra fadanavis यांचे देखील समर्थन असल्याचे स्पष्ट केलं. अनेक मराठा मुख्यमंत्री असताना देखील मराठा आरक्षण देऊ शकले नव्हते, मात्र मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. नंतरच्या सरकारकडून ते टिकवता आलं नाही. जरांगे पाटील यांना आंदोलन करण्याचा सर्वस्वी अधिकार आहे. आमचा पण मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. गरजू मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. काही ठराविकच लोक मराठा समाजात सधन आहेत. इतर मराठा समाज हा शेतीवर अवलंबून आहे. शेतीमध्ये सुद्धा परवडत नाहीये. यामुळे मुख्यमंत्री सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्यावर कामात आहेत. जे आरक्षण द्यायचं आहे ते घटनेमध्ये बसणारं असावं. देशाच्या घटनेच्या बाहेर जाऊन आरक्षण देऊ शकत नाही. कायदेशीर आरक्षण टिकवायला हवं. मिळालेलं आरक्षण 4 महिन्यात रद्द होऊ नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महायुतीचे तिन्ही वरिष्ठ नेते यावर योग्य तो तोडगा काढतील. सातारा शहरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे संपूर्ण सातारा शहरातील रस्त्यांची दुरवस्था झाली होती. पडलेल्या रस्त्यातील खड्ड्याने मोठ्या प्रमाणात अपघात घडत होते. या अनुषंगाने आज तात्पुरत्या स्वरूपात रस्त्याची डागडुजी काम सुरू झाले आहे. या डागडुजीमुळे साताऱ्यातील वाहनधारक व पदचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपाचा का होईना दिलासा मिळाला आहे.
धरणग्रस्तांचे प्रश्न 100% सुटल्याशिवाय धरणाच्या पाण्याचा एकही थेंब खाली सोडू देणार नाही. निवडणुकीच्या तोंडावर खालचे आणि वरचे असा वाद सुरू करून आपली राजकीय पोळी भाजणाऱ्या त्या नेत्यांच्या जलसमाधी आंदोलनात आमचा एकही प्रकल्पग्रस्त सहभागी होणार नाही, असा इशारा वसंतराव मनकुमरे यांचे नाव न घेता देत महू धरणग्रस्तांनी आज धरणाच्या भिंतीवर आपला जाहीर निषेध नोंदवला. उंब्रज पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील 2 गुन्हेगार पेरले तालुका कराड येथे आल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने पेट्रोलिंग करत असताना दोघांना उंब्रज पोलिसांनी ताब्यात घेतले. गणेश बाळासाहेब कांबळे वय 29 व अभय जनार्दन चव्हाण वय 21 दोघे राहणार पेरले तालुका कराड अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तडीपार आरोपींची नावे आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याने छुप्या पद्धतीने वावरणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
फलटण दहिवडी मार्गावर सुरू असलेले अहमदनगर फलटण सांगली राष्ट्रीय महामार्ग 160 रस्त्यांचे काम हे शेतकऱ्यांना मोबदला न देता सुरू असून हा शेतकऱ्यांवरती अन्याय असल्याचे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले. तसेच याबाबत लवकरच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले यांना भेटणार असल्याचे रामराजे यांनी स्पष्ट केले.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.